दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलो निवासस्थानी भेट तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे वेग प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची तब विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय झाली बावन पुढे आणि खिडकी पण माझं आहे ना बावनपुळे साहेबांची आता भेट होय नाही तुम्ही बावन पुढे साहेब आणि माझी आता भेट होय बावन म्हणाले साहेब चुकीचे अरे साहेब असं म्हणाले की माही धनंजय मुंडे आणि धस साडेचार तास त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेली आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही रुपया फोड नाही वनाची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं का दवाखान्यात भरणे मामाने दवाखान्यात नेलो होता अशी माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो निघू नंतर पुढे काय चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो पण साडेचार तास फक्त तब्येत साडेचार तास कोण म्हणलं बावनकुळे बावनकुळे साहेब म्हणले तर बावन त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री नेमत परवाची गोष्ट आहे मला वाटतं मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय मी तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काय मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल तुम्ही जे म्हणताय राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागत आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणार न घेणार हे सर्वस्वी दादा पवार यांच्या हातात आहे लढा सर्वच राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे